इतिहास हा मानवाचा केंद्रीय बिंदु आहे. मानवाने आपल्या वाईवाईट कृपेने इतिहास निर्माण केला आहे. विशेषतः मराठ्यांच्या स्वकर्तृत्वाने घडलेला इतिहास हा सुवर्ण अक्षरांनी नोंद करून ठेवण्यासारखाच आहे. मराठ्यांचा श्रेष्ठ ग्रंथ हा एक अभिमानाचा आणि गौरवाचा विषय आहे. जगाच्या इतिहासात त्याला तोड नाहीये. परंतु त्यांनी इतिहास स्वतः लिहिला नाही. इतिहास घडवणारे मराठे, परंतु लिहिणारे उच्चखरे मनुवादी. त्यामुळे सर्वत्र घोटाळा झाला. वास्तविक इतिहास हा प्रेरणेचा आणि मानवाच्या चैतन्याचे निधान आहे. सर्वविदित इतिहासाचे ज्ञान समाजात जाते. मनुष्य इतिहासाला विसरला तर तो भिन्न भिन्न क्षेत्रातील इतिहासाच्या चिंतन निधानाच्या ज्ञानाला वंचितच राहील. इतिहासाचे विस्मरण झाल्यास मानव वर्तमानच्या काळातील प्रश्नांचा तसेच सुद्धा ठेवू शकणार नाही, असा आमचा ठाम धोरण आहे. इतिहासाचे स्मरण म्हणजेच इतिहासाचे संकल्पन, चिंतन, अभ्यास, चिंतन, संशोधन आणि आचरण तसेच इतिहासलेखन शास्त्राच्या नियमानुसार आणि शत्रूच्या पायावर इतिहास लेखुलेख ही गरज ही काळाची गरज आहे. आणखी एका महत्त्वाच्या बाबीकडे वाचक वर्गाचे लक्ष वेधू इच्छितो की कुणाच्याही नशिबाचा हवाला घ्यायला मी तयार नाहीये. कारण नशीब, तिथी, देवधर्म आणि दैवतावर माझा अजिबात विश्वास नाही. पण मी मात्र मोकळा नास्तिक नाहीये. मी बुद्धिमत्ता, विज्ञानाचा आणि विवेकाचा आणि माणसाचे विवेक नेहमी जागृत ठेवलेच पाहिजे. प्रत्येक भविष्यकाळी उशिरा बाळगून अखंड परमेश्वर केल्याशिवाय पुढील काळ आपल्या धोरणानुसार अनुकूल होणार नाही, असे आमचे स्पष्ट मत आहे. आमच्या सगळ्यांचे मत सर्वांना पटेल असे नाही, परंतु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या उत्तरावर माझा पूर्ण विश्वास मात्र आहे. संत तुकाराम महाराज म्हणतात की आद्या ते साध्या करता सायाचा कारण अभ्यास. तुका म्हणजे नशिबावर हवाला ठेवणाऱ्या लोकांचा संबंध. म्हटले जाते की दे हरी पालंगा घरी, तिथे ठेविला अनंत तैसे राहावे चित्त असुनी समाधान. हे वेद शास्त्राच्या प्रतिगामी तथाकथित हिंदू धर्माकरता स्वरूपाच्या रामदासांनी विचारलेला प्रश्न आम्हाला मुळीच मान्य नाही.
अशा दैवतांची प्रगती परंपरा विचारातून काहीच साध्य होणार नाही. दैवत, प्रतिमा, धार्मिक विचार प्रवृत्ती हे मानवाला भीती बनवते, पण ते अनुकूल नाही येणार नाही असे आमचे स्पष्ट मत आहे. इतिहास महत्त्व विशद करताना म्हटले जाते की अर्थात इतिहास हे एक सामाजिक शास्त्र म्हणून मान्य केल्यास इतिहासाकडे पाहण्याचे संस्थान, परंपरा, अनुवाद तथा प्रतिगती धर्मक दृष्टिकोन त्याचा केलाच पाहिजे आणि इतिहासाकडे शास्त्रीय दृष्टिकोनातून.